की आपण सर्व लोकशाहीचा चौथा खांब आहात. जे लोकांवरती अन्याय अत्याचार होतात, जे पोलिसांचं सोडवणं जितकं काम असतं, जितकं अधिकाऱ्यांचं सोडवणं काम असतं आणि जितक्या पद्धतीने राजकीय नेते तुमच्यासाठी काम करतात, तितक्याच महत्वाचं काम हे मीडियाचं आहे इकडच्या घटनांवरती प्रकाश टाकण्याचं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की विशालगडच्या सगळ्या लोकांना तुमच्या कॅमेराच्या माध्यमातून आपण विशालगडला आपली मीडिया घेऊन जाऊन न्याय द्यावा.
जनरल एक प्रश्न घेतो इथे. एकूणच राज्याची जी परिस्थिती आहे याच्यावर बीडचं प्रकरण असेल, अनेक सरपंचावर हत्या झाली, पुण्यातले प्रकरण असेल, कसं बघता एकूण राज्यातल्या सुरक्षा संदर्भातलं असेल?
राज्याची सुरक्षा ही भाजपचं सरकार आल्यानंतर खतऱ्यात होती, धोक्यात होती, हे सगळ्यांना माहिती होतं. भाजपची सरकार येणं कधीही कुठल्याही राज्यासाठी एक धोक्याची घंटा आहे आणि ती धोक्याची घंटा आता मोठ्याने महाराष्ट्रात वाजायला लागली.
नितेश राणेंची जी वक्तव्य सध्या सुरू आहे, एकूणच मुस्लिम समाजासंदर्भातले असतील, विशाळगड संदर्भातले असतील, याच्या संदर्भात तुम्ही कसं बघता? बेछूटपणे वक्तव्य चालू आहे.
नाही, मी त्यांची वक्तव्य ऐकत पण नाही आणि त्यांच्यावर बोलत पण नाही.
आज आपण शाहू महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलेलं आहे. इथून पुढे विशाळगडला रवाना होत आहे. एकूणच राज्यातली परिस्थिती पाहता आपण विशाळगडाकडे जात आहे, काय सांगाल?
हे बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की विशालगड हा एक महत्वाचं स्थान आहे, खूप ऐतिहासिक महत्व आहे विशालगडला. आणि आपण जर बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये गंगा जमुना संगम हा प्रत्येक गावाखेड्यामध्ये चालतो आणि तो विशालगडचा पण इतिहास आहे आणि तोच संगम आणि त्याच संगमची संस्कृती जपण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नेहमी करत आहे. आणि कोणालाही इजा न पोचो, विशालगडला जी काळीमा फासणारी घटना झाली आहे ती परत एकदा विशालगड लोकांसाठी, पर्यटकांसाठी, भक्तांसाठी, तसंच उरुसला येणाऱ्या सगळ्या मंडळींसाठी आणि खास करून विशालगडवरती जाणाऱ्या तमाम लोकांसाठी विशालगड परत एकदा सुरू केला पाहिजे. विशालगडच्या अवतीभोवती जितके लोक विशालगडच्या परिसरामध्ये स्वतःचं पोट भरायला येतात, म्हणजे ते झुणका भाकर वगैरे विकणारे असो, पिठलं भाकरी विकणारे असो, ताक, मठ्ठा, लिंबू सरबत, वडापाव विकणारी लोक असो, तिकडे वर जाणाऱ्या लोकांना सेफ्टी फर्स्ट एडचं काम देणार असो, कोणाला इजा झाली तर मलमपट्टी करणारी लोक असो, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारे सगळे साहित्यकार, टुरिस्ट गाईड, हिस्टॉरियन्स, इतिहासकार हे सगळे असो, ही सगळी लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. ते कोणत्याही धर्माचे असो, ते कोणत्याही जातीचे असो. आणि जर सरकार एका बाजूनी म्हणत असेल की हे अतिक्रमण आहे तर ती कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याच्यावरती कोर्ट एक पर्याय आणि कोर्ट त्याच्यावर निकाल देईलच. पण माझी सरकारला ही मागणी आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जे गड किल्ले वाचवायचं काम करतात, तुम्ही अतिक्रमण म्हणून जर ह्यांना हक्कलपट्टी करणार असाल तर ह्या लोक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची देखभाल करून स्वतःचं पोटपाण्याचं काम करतात, त्यांच्या उत्पन्नासाठी तुम्ही काय वेगळं केलेलं आहे हे सरकारने सांगावं फक्त.
राज्यामध्ये आता लोकसभा विधानसभा झालेली आहे, आता सार्वजनिक निवडणुका ज्या आहेत, महापालिका असतील, जिल्हा परिषद, त्या येऊ घातल्या, वंचितची कशा पद्धतीची तयारी चालू आहे, काय
हम्म. वंचितची जोरदार तयारी चालू आहे आणि तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये ते दिसेल.
विशाळगडावर आपण जाणार आहे. पोलीस प्रशासनानं आपल्याला नोटीस काढली अशी चर्चा आहे. काय काय सांगाल?
नाही, मला तरी अशी काही नोटीस नाही आली. ही चर्चा सोशल मीडिया व्हॉट्सअपवरती आहे, ती खरी कुठे झालेली नाहीये. पोलीस प्रशासनाने जर मला नोटीस काढली असती तर ते मला नक्कीच माहिती असतं, पण ही सगळी चर्चा.